पिंपळगाव बसवंत येथे श्री सद्गुरू शंकर महाराज पायी सोहळ्याचे जल्लोषात स्वागत. हजारो भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. पुणे ते अंतापूर श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या पायी पालखीच्या सोहळ्याचे बुधवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सात वाजता पिंपळगाव बसवंत शहरात फटाक्यांच्या आतषबाजीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात आगमन झाले. सदर पालखी टोल नाका, नाफेड, उंबरखेड चौफुली, उंबरखेड रोडने मार्गस्थ होत समर्थ नगर येथे संदीप कुशारे यांच्या निवासस्थानी पोहोचली. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर तसेच डमरू ग्रुपच्या तालात आणि जय शंकरच्या नामघोषाने पिंपळगाव शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गेल्या अनेक वर्षांपासून संदीप कुशारे हे या पालखीचे स्वागत आणि महाप्रसादाचे आयोजन करत असतात. दरम्यान त्यांच्या निवासस्थानी पिंपळगाव व परिसरातील हजारो भक्त हजेरी लावत शंकर महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतात. प्रसाद घेतल्यानंतर संगीत कलाकार राजेंद्र भदाने यांच्या भक्तिमय संगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील हजारो नागरिक भक्तिमय वातावरणात दंग झाले होते. तर गुरुवारी सदर पालखी सकाळी दहा वाजेला चिंचखेड रोडच्या बालाजी मंदिरात थांबली. त्यानंतर पालखी तेथून चांदवडच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ प्रतिष्ठान व श्री दत्त शंकरदास परिवार पिंपळगाव यांनी पालखी सोहळा यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.